नमस्कार मंडळी, लक्ष्मीनिवास मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळाच ठसा उमटवला आहे. नातेसंबंधांची गुंतागुंत, पात्राचा भावनिक प्रवास आणि प्रत्येकाची एक वेगळी गोष्ट यामुळे ही महामालिका सातत्याने चर्चेत राहिली. काही दिवसापूर्वी संतोषने दळवी कुटुंबाच्या देवघरात असलेले म्हणजे स्वतःच्याच घरातील पूर्वपाळ शाळीग्राम विकण्याचा प्रयत्न केलेला असतो. हे सत्य लक्ष्मीसमोर येताच तिला खूप मोठा धक्का बसतो. संतोषने शाळीग्राम विकण्याचा प्रयत्न केला ह्या विश्वासघाताने लक्ष्मी खूप हादरते. लक्ष्मी ते शाळीग्राम परत मिळवते आणि श्रीनिवाससह घर सोडण्याचा निर्णय घेते. तर दुसरीकडे जान्हवीला तिच्या गरोदरपणाची बातमी कळते आणि नव्या बाळाच्या आगमनाने जयंतच्या वागणुकीत बदल होईल अशी आशा तिला वाटते. जयंतला ही गुड न्यूज देण्यासाठी तिने एक सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. केक, फुलांची सजावट करून जान्हवी ही आनंदाची बातमी नवऱ्याला सांगते. पण आपली बायको प्रेग्नेंट आहे हे समजल्यावर जयंतच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. आता तो बाळाबाबत काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यात भावनाचा राजक राजकारणातील यश देखील लक्षवेधी ठरणार आहे, कारण ती आता पक्षाचा नवा चेहरा बनणार आहे. आता येत्या काही दिवसातच लक्ष्मी आणि शांता आजी जान्हवीच्या घरी राहायला जाणार आहे. त्यामुळे जानूला जयंतच्या जाचातून थोडासा दिलासा मिळणार आहे. मात्र त्या दोघांची उपस्थिती जयंतला अजूनच भडकवेल का याची भीती जान्हवीला वाटते. जान्हवी पुन्हा ऑफिस जॉईन करत जयंतची पर्सनल मॅनेजर बनणार आहे. यामुळे विश्वाबरोबरची तिची जुनी मैत्रीसुद्धा पुन्हा फुलू लागणार आहे. तर दुसरीकडे संतोष आणि सिंचना यांच्यातील वाद विकोपाला जात असून खर्चाची जबाबदारी त्यांच्यावर आल्याने संतोष हरीशवर चिडतो. सिंचना मात्र हरीशला तिच्या वडिलांकडून पैसे घेऊन बिझनेस सुरू करण्याचा दबाव टाकते. तर सिद्धूची आई रेणुका अजूनही आनंदीला स्वीकारायला तयार नाही. आनंदीला पुन्हा बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवायचा आग्रह ती धरते. दरम्यान लक्ष्मी निवासने राहतं घर सोडल्यामुळे याचा दळवी कुटुंबावर काय परिणाम होणार हे मालिकेत पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.